नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर mahajyoti मोफत टॅब योजनेसंदर्भात आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. काल सायंकाळी वेबसाईटवरती गेला असता मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करून OTP टाकले असता तुम्हाला JEE, नीट आणि MHT CET तर अशा प्रकारे तीन ऑप्शन देण्यासाठीचा फॉर्म उपलब्ध झाला होता, परंतु सकाळपासून हा फॉर्म बंद करण्यात आलेला आहे. mahajyoti पोर्टलवरती या संदर्भात आम्ही माहिती घेतली तर ते सांगत आहेत की या संदर्भात कोणतीही लिंक ॲक्टिवेट करण्यात आलेली नाही आहे. परंतु वास्तविकता काल अनेक कॅन्डिडेटनी हा जो ऑप्शन फॉर्म आहे म्हणजेच MHT CET, JEE आणि नीट हा ऑप्शन फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे असे अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आमचं आता काय होणार आहे. तर या संदर्भात आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. तर mahajyoti पोर्टलमार्फत विचारणा देखील केली होती, हेल्पलाईनवरती कॉल देखील केला होता. तर या संदर्भात जी लिंक आहे ती येत्या काही दिवसामध्ये पुन्हा उपलब्ध होणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच mahajyoti मोफत टॅब योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला आहे तर त्यांना JEE, नीट आणि MHT CET तर अशा प्रकारे तीन ऑप्शन जे आहेत यापैकी एक ऑप्शन निवडण्याची संधी दिली जाणार आहे आणि त्याचबरोबर जी संधी आहे ती येत्या काही दिवसामध्ये दिली जाईल आणि तशी नोटीस देखील अधिकृत पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाणार आहे. तर अशी माहिती हेल्पलाईनवरती कॉल केली असता मिळाली. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांनी काल अर्ज केले, ज्यांनी काल ऑप्शन निवडले आणि ॲप्लिकेशनची प्रिंट देखील काढलेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांना घाबरून जायचं कारण नाही आहे. अशा विद्यार्थ्यांना देखील पुन्हा नव्याने ऑप्शन उपलब्ध झाल्यानंतर या तिघांपैकी म्हणजे JEE, नीट आणि MHT CET या तिघांपैकी एक ऑप्शन निवडून ॲप्लिकेशनची प्रिंट पुन्हा काढायची आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे. आणि याचबरोबर आता अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आमचे पावती अपलोड केले आहे, कागदपत्रामध्ये अजून एरर आहे, रिसिप्ट अपलोड केले आहे, सर्टिफिकेट म्हणजे Non criminal प्रमाणपत्र अपलोड केलेलं नाही आहे, मग अशा विद्यार्थ्यांचं काय? साधारणतः दरवर्षी mahajyoti पोर्टलमार्फत विद्यार्थ्यांना त्यांच्या डॉक्युमेंटमधील एरर दूर करण्यासाठी, त्रुटी दूर करण्यासाठी लिंक उपलब्ध करून दिली जाते. तर या संदर्भात देखील आम्ही विचारणा केली. तर हेल्पलाईनवरती विचारणा केली असता एक नवीन माहिती प्राप्त झाली आहे. तर mahajyoti मोफत टॅब योजनेअंतर्गत दरवर्षी टॅबचं किती वितरण करायचं याची संख्या बॅच निश्चित केली जाते आणि विद्यार्थ्यांची एकूण अर्ज जे आहेत ते अर्जाची संख्या विचारात घेता टॅबची संख्या जर कमी असेल तर विद्यार्थ्यांना ही संधी दिली जात नाही आहे. परंतु विद्यार्थी संख्या जर टॅब वितरणासाठी जर कमी होत असेल तरच विद्यार्थी संख्या घेण्यासाठी ज्यांनी अर्जामध्ये त्रुटी ठेवलेली आहे तर अशा विद्यार्थ्यांना अर्ज एडिट करण्याची सुविधा दिली जाते. मागच्या वर्षी साधारणतः 9000 टॅबचं वितरण 7 याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या, परंतु यावर्षी किती टॅबचं वितरण किंवा किती याद्या प्रसिद्ध होतील या संदर्भात अधिकृत माहिती हेल्पलाईनवरतून आम्हाला मिळालेली नाही. त्यामुळे लक्षात घ्या, ज्यांनी काल अर्ज केले, ज्यांनी ऑप्शन निवडले अशांनी घाबरून जायचं नाही आहे. त्यांना देखील नवीन जो लिंक उपलब्ध होईल, जी लिंक उपलब्ध होईल त्याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची संधी दिली जाणार आहे. तर अद्याप आज पोर्टल बंद आहे, कोणतीही अपडेट पोर्टलवरती नाही. हा ऑप्शन फॉर्म कधी फिल करायचा, कधी ओपन होईल या संदर्भात अद्याप कोणतीही कन्फर्म अशी डेट सांगता येणार नाही आहे. तर लवकरच हा टॅब पोर्टलवरती उपलब्ध होईल आणि तशी सूचना देखील mahajyoti पोर्टलच्या नोटीस टॅबमध्ये ही उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे सरची नोटीस उपलब्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर mahajyoti tab संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.